shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलित करून देवीच्या सेवेला उपासनेला सुरुवात होते. देवी घटी बसलेली असताना देवघरातील देव हलवावे का, रोजची देवपूजा कशी करावी, देवांना आंघोळ कशी घालावी, नैवेद्य काय अर्पण करावा याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
घटस्थापना हा एक असा प्रसंग आहे जिथे देवी शक्ती भक्तांच्या जीवनामध्ये अधिक शक्ती आणि ऊर्जा आणते. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवाची सुरुवात घटस्थापनेने होते, ज्याला कलश स्थापना सुद्धा म्हणतात. त्याची सुरुवात घटस्थापनेपासून होते, जिथे मातीच्या भांड्यामध्ये कलश ठेवला जातो आणि भांड्याच्या गळ्यामध्ये पवित्र धागा बांधला जातो. त्यामध्ये माती आणि धान्याचे थर भरले जातात. एकदा कलश ठेवल्यानंतर भक्त दुर्गा देवीची प्रार्थना करतात आणि पुढील नऊ दिवस त्यांच्या घरी राहण्यासाठी तिची पूजा करतात. या प्रक्रियेनंतर पंचोपचार पूजा केली जाते. पंचोपचार पूजेमध्ये देवीला पाच पूजेच्या वस्तू अर्पण केल्या जातात. कलश आणि सर्व देवतांना दीप अर्पण करून पूजा सुरू होते. त्यानंतर अगरबत्ती, फुले आणि सुगंध प्रज्वलित केला जातो. पंचोपचार पूजा नैवेद्य आणि प्रसाद देऊन समाप्त होते, ज्यामध्ये फळे आणि मिठाई यांचा समावेश असतो. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये घटस्थापना केली जाते. आता नोकरीनिमित्ताने जी लोक बाहेरगावी राहतात ती अखंड दीप प्रज्वलित करून देवीची सेवा उपासना करत असतात. नवरात्रीमध्ये घटस्थापना केल्यानंतर आपल्या घरातली कुलदेवी कुलस्वामिनी घटी बसलेली असते. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना केलेली आहे त्यांच्या घरामध्ये देवीला घटी बसवतात आणि ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना केलेली नसेल, म्हणजेच नोकरीनिमित्ताने बाहेरगावी आहेत, अखंड दीप प्रज्वलित केलेला आहे, तिथे त्यांना हा नियम पाळावा लागतो, म्हणजे देवींना आंघोळ घालता येत नाही. आता देवी जर घटी बसलेली असेल तर देव्हाऱ्यातील इतर देवी देवतांना हलवायचं का, त्यांना आंघोळ कशी घालायची आणि जर आंघोळ घालायची नसेल तर कोणत्या नियमांचं पालन करायचं. आता एकदा का घटस्थापना झाली की आपल्या देव्हाऱ्यात असलेला कुलदेवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल किंवा फोटो असेल तो घटी बसत असतो. मग त्या फोटोला किंवा टाकाला, मूर्तीला तुम्हाला हलवता येत नाही. त्यामुळे देवीला तुम्हाला आंघोळ घालण्याचा प्रश्नच येत नाही. देवीची तुम्हाला एकदा स्थापना केल्यानंतर तुम्हाला नऊ दिवस देवीला हलवायचं नसतं. आता हाच नियम ज्यांच्या घरामध्ये अखंड दीप प्रज्वलित केलेला आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं नोकरीनिमित्ताने जे बाहेरगावी आहेत त्यांनी अखंड दीप प्रज्वलित केलेला आहे, त्यांच्या घरी सुद्धा कुलदेवीचा टाक, मूर्ती किंवा फोटो असेल तर तो घटी बसतो. नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये देवी जरी घटी बसत असली तरी देवीची सेवा उपासना ही नऊ दिवस चालणार आहे, ज्यामध्ये देवीला आपण अर्पण केलेली फुलं बदलणार आहोत. देवीची सकाळ संध्याकाळ आरती होणार आहे. देवीची उच्च कोटीची सेवा, ज्यामध्ये दुर्गा सप्तशतीचं पठण होणार आहे. देवीला नैवेद्य अर्पण केला जाणार आहे. म्हणजे नऊ दिवस देवीची सेवा उपासना करून देवीला आपण प्रसन्न करून घेत असतो. पण देव्हाऱ्यातील इतर देवी देवतांची सेवा सुद्धा करणं तितकंच महत्त्वाचं आहे.
आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये एक देवघर असतं, ज्यामध्ये देवी देवतांच्या मूर्त्या, फोटो हे देवघरामध्ये असतात. आपल्या घरातील महिला किंवा कोणतीही व्यक्ती आपापल्या देवघरातील पूजा ही रोज करतच असते. अगदी मनोभावे आणि श्रद्धाने आपण पूजा करत असतो आणि दररोज ही देवपूजा होतच असते. घटस्थापनेच्या दिवशी तर आपल्या देव्हाऱ्यातील देवांना शास्त्रोक्त पद्धतीने साफ केले जाते. त्यानंतर देव्हाऱ्यामध्ये त्यांची स्थापना करून पंचोपचारे पूजा करून नैवेद्य वगैरे अर्पण केला जातो. देव्हाऱ्यामध्ये जर कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल, त्यावरती सुद्धा अभिषेक करून देवी घटी बसवली जाते. एकदा का देवी घटी बसली की देवीचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा फोटो असेल, हलवता येत नाही. त्यांची दुरूनच आपल्याला पंचोपचार पूजा करायची असते. जसं की हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचा असतो. धूप दीप दाखवून सकाळ संध्याकाळ कुलदेवीची आरती करायची असते. देवीचे मंत्रोच्चार यासोबतच दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं असतं. तर अशा प्रकारे देवी घटी बसते. पण देव्हाऱ्यातील इतर देवी देवतांना आंघोळ घालावी का? तर बऱ्याच जणांच्या घरामध्ये काय होतं, एकदा देवी घटी बसली तर इतर देवी देवतांना आंघोळ घातल्या जाते. आणि बऱ्याच जणांच्या घरामध्ये अगदी आमच्याकडे सांगायचं झालं तर कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा देवीचा फोटो असेल, घटी बसल्यानंतर देव्हाऱ्यातील इतर देवी देवता सुद्धा घटी बसतात. त्यांना नऊ दिवसामध्ये हलवता येत नाही. मग अशा वेळेस देवांची पूजा कशा प्रकारे करावी? कारण आपण कुलदेवीची सेवा तर करणारच आहोत या नऊ दिवसांमध्ये, पण आपल्या देव्हाऱ्यातील देवांची सुद्धा आपल्याकडून सेवा व्हायला हवी, तरच आपल्याला केलेल्या सेवेचं फळ मिळेल. आता ज्यांच्याकडे कुलदेवी घटी बसल्यानंतर देखील देव्हाऱ्यातील देवांना हलवलं जातं, रोजच त्यांना आंघोळ घातली जाते, त्यांनी त्या प्रथेचं परंपरेचं पालन करावं. म्हणजे रोजच त्यांना देवांना बाहेर काढायचं आहे, त्यांना आंघोळ घालून स्वच्छ करून देव्हाऱ्यामध्ये त्यांची स्थापना करायची आहे. आता ज्यांच्याकडे नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवी घटी बसवल्यानंतर कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, त्या नियमांचं पालन केलं तरच तुम्हाला सेवेचं फळ मिळेल, अन्यथा आपल्या घराला त्याचे दोष लागू शकतात. तर ते कोणते नियम आहेत? तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही देवांची पंचोपचार पूजा करून देव्हाऱ्यामध्ये स्थापना करता, आता देवीसाठी आपण एक अखंड दीप प्रज्वलित केलेला असतो. आता बऱ्याच जणांकडे काय करतात, कुलदेवीसाठी जो अखंड दीप नऊ दिवसांसाठी प्रज्वलित केलेला असतो तो एकच दिवा त्यांच्याकडे लावलेला दिसतो आणि देव्हाऱ्यातील देवांसमोर दिवा लावलेला दिसत नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. ज्या वेळेस आपली देवी घटी बसते, देव्हाऱ्यातील देवासमोर सुद्धा एक अखंड दिवा सुरू असायला हवा, कारण आपल्या देव्हाऱ्यातील देव सुद्धा घटी बसलेले आहेत. हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे, कारण कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी ती आपण अग्नीच्याच साक्षीने करत असतो. ज्यावेळेस आपल्या कुलदेवीच्या टाकासोबत आपल्या देव्हाऱ्यातील देव घटी बसलेले असतात, त्यावेळेस देवासमोर एक वेगळा नंददीप सुद्धा दैवत ठेवायचा आहे. या चुकीमुळे सुद्धा आपल्याला त्याचे दोष लागू शकतात, कारण कुलदेवीच्या सेवे उपासनेसोबत आपल्या देव्हाऱ्यातील इतर देवी देवतांची सुद्धा सेवा या नऊ दिवसामध्ये आपल्याकडून घडायला हवी.
आता तुमच्या रूढी परंपरेनुसार जर घटस्थापनेनंतर तुम्हाला देवांना हलवता येत नसेल, देवांना अंघोळ घालता येत नसेल, तर अशा वेळेस देवांची पंचोपचार पूजा तुम्हाला कशी करावी लागेल? तर सगळ्यात आधी तर आदल्या दिवशी देवांना अर्पण केलेली सुकलेली फुलं आपल्याला काढून घ्यायची आहेत, कारण सुकलेली फुलं जर आपण नऊ दिवस तशीच ठेवली तर यामुळे सुद्धा आपल्या घराला आपल्याला त्याचे दोष लागत असतात. ती सुकलेली फुलं सगळ्यात आधी आपल्याला काढून घ्यायची आहेत. त्यानंतर तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एखादं फूल घ्यायचं, लाल किंवा पिवळ्या रंगाचं फूल घ्यायचं आहे. त्या फुलाने देवांवरती वरूनच पाणी अर्पण करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण एक अभिषेक करतो त्याचप्रमाणे ते पाणी संपूर्ण देवांवरती, जेवढे देवांच्या मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असतील त्यांच्यावरती थोडं थोडं शिंपडायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, नवीन फुलं देवांना अर्पण करायची, धूप दीप दाखवायचा, नैवेद्य जो काही तुम्ही घरात बनवलेला असेल तो देवांना अर्पण करायचा किंवा खडीसाखर एखादं फळ तुम्ही देवांना अर्पण करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला रोज देवांची पंचोपचार पूजा करायची आहे. जरी तुमच्या देव्हाऱ्यातील देव हे नवरात्रीमध्ये घटी बसलेले असतील, अशा प्रकारे तुम्ही पूजन केलं नाही तर तुमच्या घराला त्याचे दोष लागत असतात. त्यासोबतच बरेच जण असे म्हणतात की देवी जरी घटी बसली असली तरी देवांना जर तुम्ही घटी बसवलं तर ते अत्यंत चुकीचं आहे, यामुळे तुमच्या घराला त्याचे दोष लागतात. तर तसं नाहीये, तुमच्या कुळामध्ये पूर्वीपासून चालत आलेल्या प्रथा परंपराच तुम्हाला पाळायच्या असतात. त्या नियमांमध्ये बदल केला आणि तुमच्या कुटुंबाला जर त्या त्याचा त्रास झाला तर मग तुम्ही दोष कोणाला देणार? त्यासाठी पूर्वापार चालत आलेल्याच परंपरा प्रथा तुम्हाला पाळायच्या असतात. आपल्या कुलदेवीच्या सेवे उपासनेसोबतच आपल्या देव्हाऱ्यातील इतर देवी दैवतांची सुद्धा पंचोपचारे पूजा करून सेवा करून त्यांचे सुद्धा कृपाशीर्वाद आपल्याला मिळवायचे आहेत. अन्यथा आपल्याला घराला आपल्याला त्याचे दोष लागत असतात. जसं मी तुम्हाला सांगितलं, आपल्या रूढी परंपरेनुसारच आपल्याला नियमांचं पालन करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमचा अचानक या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये मासिक धर्म आला तर जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुमच्या घरामध्ये जर देवघटी बसलेले असतील तर देवांची अशाच प्रकारे घरातील इतर सदस्यांकडून पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे फुलं वगैरे बदलून हळदी कुंकू अर्पण करायला सांगायचं, घटी बसलेल्या देवीची देखील पंचोपचार पूजा करायला सांगायची. आणि जर तुमच्या घरामध्ये नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये सुद्धा देवांना हलवलं जात असेल, आंघोळ घातली जात असेल तर तुम्ही घरातील इतर सदस्य म्हणजे तुमचे पती असतील, मुलं असतील त्यांच्याकडून देवांना आंघोळ घालायची आहे आणि देवांची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. आता ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना केली जाते पण ती गावी केली जाते आणि नोकरीनिमित्ताने तुम्ही बाहेरगावी राहतात आणि अखंड दीपच प्रज्वलित केलेला असेल तरी देखील तुम्हाला तुमच्या रूढी परंपरेनुसारच देवांना घटी बसवायचं आहे. किंवा जर तुमच्याकडे देवांना रोज आंघोळ घातली जात असेल तर फक्त कुलदेवीचा टाक घटी बसवायचा आणि इतर देवी देवतांना आंघोळ तुम्हाला घालायची आहे. तर अतिशय महत्त्वाची माहिती ज्यामध्ये नवरात्रीमध्ये देव हलवावे का, देवांना आंघोळ घालावी का, आंघोळ घालायची असेल तर ती कशा प्रकारे घालायची, देव जर घटी बसलेले असतील तर त्यांची कशा प्रकारे आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे, याविषयीची सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. कमेंटमध्ये मी नक्कीच त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. काळानुसार तुम्ही तुमच्या रूढी परंपरेमध्ये छोटे मोठे बदल हे क-, करू शकता, पण पूर्वापार चालत आलेल्या काही परंपरा ज्या आहेत त्या बदलण्याचा प्रयत्न केल्यामुळे सुद्धा आपल्या घराला त्याचे दोष लागू शकतात. तर नवरात्रीमध्ये देवांना हलवावे का, देवांना आंघोळ कशी घालावी या बाबतीतल्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत. तर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.